नेवासा तालुक्यातील लाडक्या बहिणींचा लाडका भैय्या अब्दुल भैय्या शेख, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांचे खंदे समर्थक अब्दुल भैय्या शेख यांची नेवासा तालुका प्रतिनिधी गणेश चौगुले यांनी घेतलेली रोखठोक मुलाखत. नेवासा तालुक्यातील कुकाणा येथील बस कंडक्टर आणि गिरणीवाल्या भाभीचा भैय्या तालुक्यातील लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ झाला. सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर. Thokhashahinews24 साठी नेवासा तालुका प्रतिनिधी गणेश चौगुले.
नमस्कार.
नमस्कार.
आत्ताच या ठिकाणी आपल्या बघतोय आपण की दिवाळीचा उत्सव निर्माण झाला आणि उत्सव या ठिकाणी साजरा झाला असताना ओवाळणीच्या निमित्तानं नेवासा तालुक्यात आपलं अब्दुल शेख अब्दुल भैया या नावानं मोठी चर्चा आहे. याचं मागचं काय गुपित आहे?
सगळ्यात प्रथम मी आपलं आणि आपल्या न्यूज चॅनलचं अभिनंदन करत आपण या ठिकाणी आमच्या कामात दखल घेतली. गेल्या 1.5-2 वर्षात आपण सातत्याने महिला सक्षमीकरणावर काम करत होतो, त्याचंही फलित इथं लाडक्या बहिणींचा दिलेला आशीर्वाद आहे.
की लाडक्या बहिणी ज्या आहेत, आज तालुकाभर चर्चा आहे की सर्व लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आणि लाडका भैया म्हणजे अब्दुल भैया या ठिकाणी आज तालुकाभर प्रसिद्ध होताना दिसतोय. तर या ठिकाणी तुम्ही काय सांगशाल हो त्याच्याविषयी?
खऱ्या अर्थानं जर बघितलं तर हे जे सगळं जे काही घडत आलंय ते शिवरायांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्राची पायाभरणी करत असताना सर्व जाती धर्माला घेऊन बरोबर जाऊन त्या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ते मी माझा आदर्श मानून महाराजांना मी काम हातात घेतलं, ते काम त्या पद्धतीने चालू केलं. सर्वांसाठी काम करायचं, सर्वसमावेशक काम करायचं, त्याचंही फळ आहे.
महिला सांगतात की रेशन कार्ड असेल, लोनचे प्रश्न असतील, त्याच्यानंतर KYC असेल आणि महिला सक्षमीकरणासाठी बचत गटाच्या माध्यमातून बचत गट जी आपली उमेद जी आहे, ही उमेद महिलांचं सुद्धा सर्वत्र नेवासा तालुक्यात 3000 गटात प्रत्येक गटात 20-20 महिला आहे, म्हणजे 60,000 महिला या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि 60,000 मुख महिलांच्या मुखी एकच नाव येते आज, अब्दुल भैया, अब्दुल भैया. याची गंमत काय?
याचं कारण असं आहे की सरकारी योजना जी येतात त्या सरकारी योजना आणि महिला यांच्यामध्ये दुवा बनण्याचं, ब्रिज बनण्याचं काम आपण केलं. आपण काही खिशातून कोणाला काही दिलं नाही, देवाचं घेतलं, देवाला लावलं. गव्हर्नमेंटची येणारी योजना त्यांच्यावर पोहोचवलं, त्याचंही फल येते.
तर येणाऱ्या काळाविषयी तुम्ही काय सांगशाल?
येणाऱ्या काळात एक भाऊ म्हणून, एक मुलगा म्हणून हा आपल्यासाठी काहीतरी करत, त्या उद्देशाने मी त्यांच्यासाठी नेहमीच एक सक्षम प्रकारे उभा राहण्याचं, त्यांच्या पाठीशी त्यांच्या प्रत्येक योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी नेहमी करत राहणार.
आता लाडक्या बहिणी म्हणतात की लाडक्या भावाला या ठिकाणी पुढं करायचंय, तर मग त्याच्याविषयी काय सांगशाल?
बघा, राजकारण हे वेगळं आहे, राजकारण हे वेगळं आहे आणि सामाजिक काम वेगळं आहे.
राजकीय भूमिका जी आहे.
मी सामाजिक काम करतोय. ज्यावेळेस राजकीय विषय येईल त्यावेळेस मी नक्कीच महिलांसमोर जाणार आहे, माझ्या बहिणींना त्या ठिकाणी मी जाणार आहे मतदान मागायला आणि 100% स्थानिक स्वराज्य संघाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही सामोरे जाणार आहे.
पण तालुक्यावर ज्या महिलांच्या मुखी चर्चा आहे की भैयांनी आम्हाला या ठिकाणी त्या घरेलू कामगार महिला असो किंवा या ठिकाणी इतर ठिकाणी काम करणाऱ्या ज्या बचत गटाच्या महिला आहेत, या सर्वांनाच सर्वच लाडक्या बहिणींचा लाडका भैया जर म्हटलं तर एकच एक नाव येतं आणि ते कुकाणा या ठिकाणावरून अब्दुल भैया हे नाव नेवासा तालुक्यात मोठं चर्चेत आहे.
Thank you. त्याचं कारणही तसंच आहे. तुम्ही जर बघितलं तर खऱ्या अर्थाने आपल्या इकडचा जो ग्रामीण भाग आहे इथं अजून लोकांना ऑनलाईनच्या बाबतीत एवढं माहिती नाही आहे. आणि आता KYCच घ्या, आता KYC करायला सांगितलं सरकारने, खुरपण्याला जाणाऱ्या बाईला, कापूस वेचण्याला जाणाऱ्या बाईला काय माहिती KYC काय? तर आपण काय केलं तर आपण त्याच्यावरती एक टीम बसवली. आपण आपल्या ऑफिसच्या स्वखर्चाने त्या ठिकाणी कोणाकडून एक रुपया न घेता KYC मोफत करून देतो. अशा अनेक योजना आपण मोफत करून दिल्यामुळं आज ते मोठ्या प्रमाणात मला रिस्पॉन्स चांगला मिळतोय आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच हे सगळं चाललेलं आहे.
आता जर या महिला भगिनी जर म्हणल्या तुम्हाला की उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्याला तालुक्यात सामोरे जायचं, तर त्यावेळेस तुमची काय भूमिका असेल?
100% राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून सन्माननीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये जो काही निर्णय होईल, जिल्ह्यात आणि तालुक्यात महायुतीच्या सगळ्या नेत्यांमध्ये जो निर्णय होईल तो निर्णय स्वीकारून आम्ही पुढे जाणार आहे. आणि येणाऱ्या सामाजिक स्थानिक स्वराज्य निवडणूक असतील किंवा नगरपंचायत असेल त्याला आम्ही सामोरं जाणार आहे.
धन्यवाद.
Thank you.